Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होऊन यशवंतनगर फाटा येथील अनेक तरुणांचा व महिलांचा शिवसेनेत प्रवेश. मनोज खंडागळे यांची शिवसेना विभाग प्रमुख यशवंतनगरपदी नियुक्ती. शिवसेनेचे नेते तथा शिवउद्योग सेना जिल्हा प्रमुख हरीश काळे, यशवंतनगर विभाग प्रमुख मनोज खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच खोपोली शहर कार्याध्यक्ष अनिल मुंडे यांच्या पुढाकारातून यशवंतनगर आणि पटेलनगर येथील पुरुष व महिलांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश पार पडला. या प्रसंगी पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान विविध शाखेच्या पदाधिकारी यांची पदनियुक्ती झाल्याने त्यांना नियुक्तीपत्र देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना शाखा यशवंतनगर एक म येथील पदाधिकारी यांची पदनियुक्ती करण्यात आली. त्यामध्ये यशवंत लक्ष्मण घोटमुकळे शाखा प्रमुख, मनोज चंद्रकांत जाधव उपशाखा प्रमुख, अशोक बलिराम पात्रे सचिव, कृष्णा चंद्रकांत जाधव उपसचिव, धनराज दिलीप जोहरे खजिनदार, आकाश बाबू पोवळे उपखजिनदार, भास्कर बळीराम पात्रे सदस्य, तुकाराम बालाजी कुंडळे सदस्य, अमोल गोरख देठे सदस्य, सूरज चंद्रकांत जाधव सदस्य, आरव राजू पात्रे सदस्य, साईनाथ बलिराम गोटमुकळे सदस्य. तसेच शिवसेना शाखा यशवंतनगर दोन येथील सुमित संतोष नागरे शाखा प्रमुख, विजय रमेश गोसावी उपशाखा प्रमुख, सचिन तानाजी उबाळे सचिव, प्रकाश रामण्णा मजकूर उपसचिव, सुनील बसवराज कोली खजिनदार, सतीश तानाजी उबाळे उपखजिनदार, मंजुनाथ मल्लय्या कसबे सदस्य, प्रवीण बलवंत बनसोडे सदस्य, प्रदीप रवींद्र बनिक, सागर तातुराम भोईर, कृष्णा कलाप्पा कोली, सक्षम संदीप गोसावी, गणेश श्यामकांत मलबारी. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, शिवउद्योग सेना जिल्हा प्रमुख हरीश काळे, ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमळ, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, युवासेना उपजिल्हा संपर्क प्रमुख सोनू शेलार, संतोष मालकर, प्रसाद वाडकर, माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल्स, माजी नगरसेवक राजू डुमने, महिला आघाडी खोपोली शहर प्रमुख प्रियाताई जाधव, महिला आघाडी संघटिका जयश्री मिंडे, अनिल मिंडे, सचिन गुरसळ, मोहसिन शेख, लक्ष्मण तात्या रिटे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने.